बातमी आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांना समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आलेल्या कार्यक्रमाची. राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर आयोजित हिंदू कुलसूर्य वीर महाराणा प्रताप यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव सन्मान सोहळा दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजपूत समाज संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दिलीप सिंह हजारी हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून तसेच शूरवीर महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर यांच्याकडून हिंदू कुलसूर्य वीर महाराणा प्रताप यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. हा पुरस्कार वितरण सोहळा पिंपरी चिंचवड शहरातील ग दी माडगुळकर सभागृहात रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पार पडला. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांना समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सीताराम गुहारे, भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजनभाई परदेशी, दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापसिंग परदेशी, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे महामंत्री अनिल राज दादा मराठे, उमाशंकर सिंग, विजय सिंग राजपूत, अवधेश कुमार सिंग, कैलास सिंग चव्हाण, माजी नगरसेविका सुमनताई पवळे, पिंपरी चिंचवड शहर राजपूत समाज अध्यक्ष शिवकुमार बायस हे उपस्थित होते.
पत्रकार संघ मागील अठरा वर्षापासून अतुल परदेशी हे पुणे जिल्ह्यातील सकारात्मक पत्रकारिता करत असून किल्ले शिवनेरी जुन्नर येथील रहिवासी असलेल्या अतुल सिंह परदेशी यांनी जवळजवळ आठ वर्षे आणि पत्रकार म्हणून आपले काम केले. प्रिंट मीडियाचा जवळपास आठ वर्षांचा अनुभव घेऊन माननीय श्री अतुल परदेशी यांनी जुन्नर येथून आपले स्वतःच्या मालकीचे असलेले आपला आवाज न्यूज नेटवर्कची सुरुवात केली, दोन हजार चौदाला केली. त्यानंतर आज दोन हजार चोवीसमध्ये आपला आवाज न्यूज नेटवर्कचा सुरू झालेला हा प्रवास ग्रामीण ते औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड शहर सोबत सहा जिल्ह्यात स्थानिक केबलवर सुरू असून आपला आवाज न्यूज नेटवर्कचे यूट्यूबवर दोन लाखपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. पुणे जिल्ह्यात आजवर श्री अतुल सिंह परदेशी यांनी सकारात्मक पत्रकारिता करून अनेकांना न्याय देण्याचे काम पत्रकारितेतून करून आपला एक वेगळा ठसा पत्रकारितेत उमटवलेला आहे. त्यांना आजवर अनेक पुरस्कार मिळाले असून त्यांना आपल्या घरचाच म्हणजे राजपूत समाजाचे भूषण म्हणून आज त्यांना हा पुरस्कार प्रदान करत आहोत. अतुल सिंह परदेशी यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करत असताना विशेषतः आनंद होत आहे.